लोक म्हणतात आता जुना जातपात राहिला नाही. एक प्रामाणिक IPS अधिकारी, ज्याने आयुष्य देशासाठी अर्पण केलं, त्याला फक्त त्या जातीसाठी मरावं लागलं. हो, हाच आहे आपला मॉडर्न इंडियाचा चेहरा, जिथं माणुसकीपेक्षा जात अजूनही मोठी ठरते. ते देशासाठी जगले, न्यायासाठी लढले आणि शेवटी त्या न्यायव्यवस्थेनेच त्यांना हरवलं. ते होते IPS Puran. Haryana कॅडरचा 2001 बॅचचा अधिकारी, कामात प्रामाणिक, स्पष्ट वक्ता आणि निडर. पण असं दिसतंय की प्रामाणिकपणा आणि जात या दोन गोष्टी एकत्र या व्यवस्थेला सहन होत नाही. वर्षानुवर्ष चाललेली जातीय छळ, सतत बदली, अपमान, मानसिक दडपण, तरीही ते शांत राहिले, कारण त्यांना वाटलं व्यवस्था बदलेल. पण नाही, व्यवस्था नाही बदलली. उलट तिने त्यांचाच गळा दाबला. 7 ऑक्टोबर 2025, चंदीगड, सेक्टर 11, पूरन कुमार त्यांच्या स्वतःच्या घरात मृत अवस्थेत सापडले. त्यांच्याजवळ एक 8 पानी पत्र होतं. त्या पत्रात त्यांनी लिहिलं होतं, "मी नेहमी प्रामाणिक राहिलो, पण माझ्या कर्तृत्वापेक्षा माझी जात मोठी ठरवली गेली." हो, एका वरिष्ठ अधिकाऱ्याला हे सांगावं लागलं की तो जातीय छळाचा बळी ठरला. आणि आपण अजूनही म्हणतो जात संपली. नाही, जात अजूनही जिवंत आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये, प्रत्येक संस्थेत आणि आपल्या विचारात. पूरन कुमार गेले, पण त्यांनी मागे ठेवला एक प्रश्न: कधीपर्यंत जात न्यायापेक्षा मोठी राहणार? कधीपर्यंत माणुसकी हरत राहणार? हे फक्त एका अधिकाऱ्याचं मरण नाही, हा आहे त्या व्यवस्थेचा मूक स्वीकार, जिथे अन्यायाविरुद्ध बोलणाऱ्यांना गप्प केलं जातं आणि अत्याचार करणाऱ्यांना सतत संरक्षण दिलं जातं. पूरन कुमार गेले नाहीत, ते विचार बनले, प्रामाणिकतेचा, संघर्षाचा आणि माणुसकीचा विचार. पण जर आपण आजही शांत राहिलो, तर उद्या असाच कुणीतरी दुसरा पूरन कुमार होईल. जातीय अत्याचार तेव्हाच थांबतील जेव्हा आपण जात नाही, माणूस पाहायला शिकू.